अरे काय मजा आहे, आता मजा आहे. आणि आता कीर्तनाला सुरुवात. माझा पहिला प्रश्न, आता क्वेश्चन अँड आन्सर. माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा आहे. सावध राहा बरं का, परत पकडा करा नका. आता अभंगाला सुरुवात झाली, महिला गेलं बोललं तरच कळत नाही तर काही नाही. माझा प्रश्न तुम्हाला होता, जगात देव आहे का? तुम्ही मला उत्तर दिले आहे. माझा लगेच दुसरा प्रश्न आहे तुम्हाला, कोणी पाहिलाय का? तुमच्याकडे उत्तर नाही. आता सावध राहा. आहे आहे पण पाहिला नाही. आता चार वाक्य आहे का? फुला सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. ऊसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. आता पुन्हा उलट फेरा तिथं. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. ऊसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण आईवडिलांची संतांची सेवा केली तर आहे. फायनल. आता उलट फिरायचे तिथंच थोडं, तिथं थोडं जड जाईल समजायला, पण लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. ऊसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. अध्याय नंबर 8, ओवी नंबर 198, ओवी नंबर 199, ओवी नंबर 200 आणि ओवी नंबर 201 हातावर लिहून घ्या, घरी गेले उचका. लोखंडाचं सोनं होईल पण परत लोखंड होणार नाही. लाकडाची राख होईल पण परत लाकूड होणार नाही. दुधाचं लोणी होईल पण त्याचं परत दूध होणार नाही. ऊसाची साखर होईल पण त्याचे परत ऊस होणार नाही. एकदा ज्ञान आलं का दुःख येणार नाही. आणि बसलेली सगळी माणसं दुःखी का? ज्ञानच नाही. तुम्ही म्हणा, आम्हाला पगार कशाचा आहे? तुम्ही MA ही पदवी आहे, तुम्ही उदाहरणार्थ डॉक्टर आहात, याचा अर्थ तुम्ही तज्ञ आहे, हृदयरोग तज्ञ, किडनी तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, तुम्ही शिकलेले आहात. MA, MPhil, PhD, DH, M Com, LLB, DEd, BEd, junior KG, senior KG, higher KG, lower KG, MBA, DEd, BEd, art, commerce, science, FY, SY, BTech, degree, diploma, turner, fitter, welder, mechanical engineer, political engineer, MPSC, BPSC, NET SET, pharmacy, ICT, degree, diploma, BA, MBA, BN, हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ. आता नवीन तज्ञ आले, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ञ, आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. आता वाक्य नीट ऐका, तुम्ही तज्ञ आहे, शब्द नीट ऐका, तुम्ही तज्ञ आहे पण कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
पुरावा आठव्या अध्यायातली शेवटची ओवी. हा सर्वज्ञतेचा ओलावा, यादव कुळीचा कुलदिवा. आपण तज्ञ आहेत, काही माणसं पिण्यात तज्ञ आहेत, किती पिऊ द्या नाही ते दिवली करत तज्ञ आहेत.
फोन दे मम्मा.
काही माणसं मारामारी तज्ञ आहेत, तज्ञ आहेत, पण तुम्ही तज्ञ आहे, पण देव सर्वज्ञ आहे. आपण तज्ञ आहे, हा पोरगा पखादातला तज्ञ आहे, हे गायनातले तज्ञ आहे. अरे तुम्ही तज्ञ आहे, पण देव सर्वज्ञ आहे. मग तुम्हाला ज्ञान का नाही? त्याचं उत्तर आता सुरुवात झाली. MA जाऊ द्या, इथे काय 20 लाख भरा 3,000 पगार घ्या, याला काय नोकरी म्हणतात? तुम्हाला सुधरत का मी काय म्हणतो? 20 लाख भरा आणि 6,000 पगार घ्या, ही नोकरी कोणती? आणि 20 लाखाचं व्याज होतंय 22 लाख, 22,000, आणि तुला पगार आहे 6,000. कमी पडले तर तो सासरवाडीला दम दिला. सासऱ्यानं बिचाऱ्यानं जमीन विकली, पण बैलाचा व्यवहार पुरा केला आणि बैल रिटायर झाला आणि याला झाला. तुम्ही नोकरी म्हणजे काय करता? MA बिमे काय घेऊन बसले मला? काय माणसं म्हणतात त्याच्याकडे पैसा आहे. पैसा ही बा, पैसा हा धावपळ करून मिळत नाही. धावपळीनं जर पैसा मिळत असता तर कुत्र्या इतकं श्रीमंत कोणीच नसतं. हलक्या हाती कुत्र 20 किलोमीटर हिंडत आहे, हलक्या हाती. जर कुत्र्याच्या शेपट्याला बॅटरी बसवली असती, तिने एका गरक्यात बॅटरी उतरवली असती. कुत्रा सारखा हिंडत आहे, पण पुढचा ऐका, भाकरीला मागे. अख्खं रात्रंदिवस कुत्रा हिंडत आहे, पण भाकरीला मागे.
जन्माला आलेला एकही माणूस एकाने वाईट नाही, तो संगतीने वाईट आहे.
पैसा धावपळीनं मिळत नाही, पैसा कष्टाने, प्रयत्नाने, प्रारब्धाने.
जन्माला आलेला सगळा माणूस ईश्वराचा अंश आहे. दूध पिताना आईचंच दूध प्यावं. मोठा झाला एकाच गुरुजी शिकलाय, पण मित्र चांगले तर संसार चांगला, आणि मित्र नालायक संसार खलास. नवरा बायको तर दारू पिऊन भांडण होतंय, नवरा बायकोला मारतोय, हे कुणालाच माहित नाही. मित्राला माहिती आहे, त्याला मित्राने सांगितलं पाहिजे, इकडे इकडे ती पोरगी नेऊन घाल, ए नेऊन घाल ती पोरगी, नेऊन घाल, नाही तर दुसरी कर घटस्फोट घे. पण उद्या जर त्या मुलीचा एखादा फटका बसला आणि तिचा जर मृत्यू झाला तर तुझी खानदान जाईल, हा सल्ला मित्राने द्यायला पाहिजे.
त्या मुलीला बिचारायला आईबापाचा आधार नाही, तिचे भाऊ मूर्ख आहेत, म्हणून ती मुलगी अंगाला कातडं गुंडाळून सहन करते. पण उद्या जर त्या मुलीचा एखादा फटका बसला तर त्या मुलीचा जर जीव गेला तर तुला सगळे माफ करतील, पण तिचा बाप माफ करणार नाही, कारण ती त्याचं हृदय आहे. तेव्हा तू एक तर एक बायको दुसरी कर, ही नेऊन घाल, हा सल्ला मित्रांनी दिला पाहिजे. बोला तुमचं काय मत आहे? पण मित्रच म्हणतो होऊन जाऊ दे, मी आहे, दुसरी करू. सांगणारे तिघ जण इथं बसेल आणि त्याच्यामुळे संसाराचं वाटोळं झालं. तुमचं काय मत आहे? मित्र दारू पितोय, त्याला मित्र सांगितलं म्हणजे इकडे इकडे, एक तर दारू सोड नाही तर दोस्ती सोड, दोन पर्याय आहेत. हे ते चमकी तर बंद बंद करे कोणा काय ते, आणि ते कीर्तन आहे, तू वेगळ्या वेगळ्या रंगात बस बस झालं उठते तू. तुझं काय आहे? तुझं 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 लाल शर्टवाल्यात काय स्क्रीन आहे का? स्क्रीन आहे का? लाईव्ह व्ह्यू केलंय का? नाही तर ते गेम करून बसले बसले मला इकडे नादी लावत नाही बटन खुशी. तू कमावू लाख आणि माई घाली इज्जत. मला फार हसावं. आता 6 महिन्यातून तुम्ही आज हसले. ए, बंद करायचे का? ए लाव रे ते लाव, तसं लाव चल.
हा इथं सर, राहू दे सर, राहू दे, राहू.
बरं आहे तसं राहू दे, चल जाऊ दे. आता तुला काय कार्यक्रम आपला चल काय
संकेत, जे जसं होतं तसं करून चालू ठेव परत. चालू कर वरचं सगळं.
कुठे ते कर चालू चला
संकेत, चालू कर ना वरचं.
दे मरू दे चालू. ए काय व्हायचं ते होईल आवर. शरीर सुंदर आहे तोपर्यंत जग सुंदर आहे. शरीर ज्या दिवशी थकलं त्या दिवशी तुम्ही जगातून संपले. तुमच्याकडे सत्ता आहे तरच तुमच्या मागे 500 पोलीस येतील, 1000 कार्यकर्ते बिन भाकरीचे येतील. तुम्ही माझी व्हा. <laughs> खरंय का खोटं आहे मग? हो, आंबा पिवळा आहे, पिवळा आहे म्हणून लोक आंब्याखाली आहेत. वारा आला की पार पडेल आणि मला चोखायला मिळेल, एवढंच आहे. हे वाक्य खरे का खोटे मला हे पण एक आहे महाराज, मुंडे साहेबांच्या जीवनातून काही गोष्टी आपल्या जीवनात शिकण्यासारख्या आहेत.
आणि ती काळाची नाही, तडजोड नाही. काय व्हायचं ते होईल, काय होणार आहे, काय होत काहीच नाही हो. पण तडजोड नाही, त्याचं कारण आहे का हा प्रश्न आहे. आणि तुम्ही बसलेल्या माणसांना पाया पडून सांगतो, तुम्ही जगातलं आमच्या वाक्यांचा अनुभव घेऊन पहा. खिस्सा रिकामा झाला आणि अंगातली ताकद संपली, एक माणूस तर पाया पडून सांगितलं तेच वाक्य परत, कर्म आपल्याला भोगायचे आहे. त्यांना काय घेणं आहे, काय घेणं आहे महिला मंडळ? आज सासूबाईने भांडे घासून संसार उभा केला, सुनबाईला काय घेणं आहे? ती म्हणते तिच्या कर्माची फळं आहेत, ती भोगते. मी फॅन खाली मालिका बघतो, हे माझं नशीब आहे. आणि सासू दरिद्री असल्यामुळं भांडे घासते. हो, हे खरं आहे का खोटं आहे मला? हो, तुमच्या पाया पडतो, काहीच करू नका. एक वाक्य सांगतो, झोपायच्या खोलीतच लिहून ठेवा, सगळ्याला माफी आहे, कर्माला माफी नाही.
नाम मन करमले
म्हणून मुंडे साहेबांच्या कर्तृत्वाला सलाम केला पाहिजे, कर्तृत्वाला सलाम केला पाहिजे. आणि तुम्ही यांच्या नादी लागण्यापेक्षा स्वतःच काहीतरी कॅरियर घडवा, तुमचं काय मत आहे? आणि स्वतःची आत्मशक्ती जागी करा. तुम्ही अशी 90 पिऊन हृदय बंद का पाडून घेता? मला टेन्शन आलं, मला टेन्शन आलं. काय तुझ्या जागतिक बँकेचं कर्ज आहे का? तुला काय कोण धरायला आलं मारायला? करोडो रुपयाच्या शरीराचं मातेरा करायचं, काय उपयोग झाला? मग काय सगळं मिळतं, मग काय हे मिळतं, काय हे मिळतं? बरं तुम्ही पेले केवढ्याची प्याल दिवसभर? तुम्ही अभ्यास करा ना. शरीर सांभाळ, ज्याला शरीर सांभाळता आलं नाही त्याला काही सांभाळता आलं नाही. बरं पैशात काय करायचं? आपण गेल्यावर पैशाचं करायचं काय?
अरे माझं हे.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी सगळ्या बसणाऱ्यांना, महिला पुरुषांना, 10 मिनिटांना मला उत्तर द्या, मी बसून घेतो. आयुष्यभर तुम्ही जेवढी इस्टेट कमवली तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार? मेल्यावर. बंगल्याला झोपाळा काढला त्याच्यावर बसणार का?
घरामध्ये हौद काढलाय आंघोळीला, स्विमिंग टँक का काय म्हणतात त्याला, त्याच्यात तू उडी टाकणार कवा? महिला म्हणजे तुम्ही सगळ्या साड्या नेसणार कवा कपाटातल्या? तू तर उद्या परवा जाण्याची शक्यता आहे, उद्या साड्या तुम्ही नेसणार का? महाराज आहे त्या परिस्थितीचा आनंद लुटा ना, उद्या काय व्हायचं ते. आणि खरं सांगा, काय झालं याचा विचार करू नका, काय होईल याचा विचार करू नका, आजचा दिवस मजेत घालवा. माग झालंय ते झालंय आणि पुढे होईल ते काय होणारच नाही ना. हे इंदुरीकरचे वाक्य आहेत, खरे का खोटे? काय तू उद्या बरं उद्याचा विचार काय करून उपयोगी? तुम्ही सगळ्या साड्या नेसणार का? 50चे तर झालोय, बोला बोला, 50चे झालोय, शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेल आहेच, मुळ्याचा ठणका चालूच आहे, मूतखडा वळवळ आहेच, झोपता गोळ्यांचा डबाची, पालथ व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मीठ व्हायची गोळी, काही ना जेवताना 3 गोळ्या आहे, खाली बसताना एक, पुन्हा उभं राहताना एक, काही ना बाथरूमला जातानाच गोळी, इकडं खाल्लं तर इकडं होतं, नाही होत नाही. अरे शरीराचं वाटोळा झालंय, तुम्ही आनंद लुटणार का? स्वकर्तृत्व तयार करा, स्वतःची एक शक्ती तयार करा की मी 2 टाइम पोट भरू शकतो, बस काही करा, हमाली करा, काय फरक पडत नाही, भाजी विका, काही करा, पण मी माझं पोट भरू शकतो एवढी शक्ती तुमच्यात तयार करा. क्षेत्र कोणतंही निवडा, क्षेत्राशी आपल्याला संबंध नाही, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही पोटाचा प्रश्न जर सोडवला तर तुमचं 80% जीवन सुखरूप झालं. पण तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर आईवडिलांवरच अवलंबून राहिला तर मग ते शक्य नाही. आणि तुम्ही जर सतत आईवडिलांवर अवलंबून राहिला तर आईवडिलांच्याने एवढा मोठा परपंच आजच्या काळात चालवणं शक्य नाही. मुलांचं शिक्षण आहे, मुलींचं शिक्षण आहे, दवाखाना आहे, लग्न आहे, औषध आहे, पुन्हा एखादं भयानक संकट आहे कुटुंबात. आज एखाद्या गरीब कुटुंबावर महिला मंडळ जर 3 लाखाचं पेशंट डॉक्टरचं झालं तर ते कुटुंब 3 वर्ष उतरू शकत नाही.
मग पोरांनी तुमचं विशिष्ट वय झालं ना, 18 ते 18 पर्यंत गेले ना, थोडं कर्तृत्व करायला शिका. जेवढी जेवढी मोठी माणसं झाली ती कॉलेजमध्ये कमवा शिका योजनेने शिकली, खरंच का खोटं? आणि ती डॉक्टर झाली, डॉक्टरेट झाले, PhD झाले, प्राचार्य झाले, प्राध्यापक झाले, पण पोटाचं पोट भरलंय. आज आम्ही स्वतःच्या पोटाचा लोड पोरांनो काम करायला लाजू नका रे. हे 30 वर्ष आम्ही एवढ्या संकटांमध्ये जीवन जगतो. तुम्ही पोटाला लाजू नका, पण काम करीत राहा. एक दिवस रुपया मिळेल, एक दिवस मिळणारच नाही. पण एक ध्यानात ठेवा, इंद्रिकचे वाक्य आहे, कष्ट कधीच फेल जाणार नाहीत. कष्ट फेल जाणारच नाही. तुमचं काय मत आहे? तुम्ही कमावलंय आणि ते फेल गेलंय असं कधीच नाही होणार. पण आज आपल्याला काम करायचीच लाज वाटते. आणि सर्वसामान्य कुटुंबावर मुलांच्या आणि मुलींच्या चैनी याच्यामुळं माणसं कमकुवत झालीत. आज प्रत्येकाला मोबाईल आहे, साधा नाही आहे, त्याला सिम आहे, त्याचे 2-4 बिल आहेत, काय उघडत नाही म्हणतात, काय बसत नाही म्हणतात, ते काय इंटरनेट खोलत नाही का काय खोलत नाही ते, हा काय आहे ते, आणि मग त्याच्यामुळे तोटे होणार. मुलगा हा 10वी नंतर बापाने मित्रासारखा वापरला पाहिजे, बस गप्पाच दोघांनी आणल्या पाहिजे आणि त्याला त्याच्या कर्तृत्वाची जाणीव करून दिली पाहिजे. आज महिला मंडळ तुम्हाला वाईट वाटतं, इंदुरीकर बोलतो, इंदुरीकर बोलतो, मग लई बाया बोंबला त्या टीव्हीला बी इंदुरीकर पोरींना बोलतो, याला बोलतो, त्याला बोलतो. नाही, पण खोटं बोलतोय का एवढं सांगा, मग वाईट बोलतोय का एवढं सांगा. माझा झालाय बोबाटा, हा बोलतो तो बोलतो, मुलींना बोलतो, मुलींना बोलतो. आज मुलींना तुम्हाला कल्पना नसेल, एखाद्या मुलीचा पाय जर वागण्यामध्ये तिरपा पडला तर तिच्या बापाला होणाऱ्या वेदना ईश्वर सुद्धा थांबू शकत नाही. त्या बापाचं हृदय पिळवटून निघत आहे, पिळवटून. तुम्हाला माहित नाही, मुलीनं मुलगी जर पळून गेली किंवा एखाद्या मूर्ख पोराच्या नादी लागून गेली तर बाप आयुष्यात कधीच रडला नाही. हे पण तो त्या दिवशी रडतो आणि रडलेला बाप पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या. आणि पोलीस म्हणतो, रडू नका, मुलगी सापडतो. पोरगी पोलिसाला म्हणते, माझा बाप माझा दुश्मन आहे. संपला बाप त्या दिवशी. मग तो जिवंत राहिला, तो फक्त मरण येत नाही म्हणून संपल्याच्या शरीराने जिवंत आहे, मनाने मेला.
मेला ना तो. आज बापांवर महाराज तुम्हाला वाईट वाटतं लोकांना, हा माणूस सारखा बोलतो. अजून 2 वर्ष आयुष्य आहे मला. महाराज 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाली, कोणी बोलत नाही. 10% लोक शेअर मार्केटला गेले, बोलत नाही. मी बोललो का माझी क्लिप, माझी बातमी, मा बाबूच उपटायचा, मी सगळ्यांचा दुश्मन झालो. वाद काय नाही त्याला. पण 40% पोरं मोबाईलला गेलेत, गेलेत का नाही मला? आज 20% पोरं शेअर मार्केट गेले. तुम्हाला वाईट वाटेल महाराज, मी तुमच्यातला आहे. आज 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. इतकी कुटुंबावस्था वाईट आहे. बोलायचं कोणी? जो बोलला त्याला ठेवायचं नाही. जो जास्त बोलेल, जो खरा बोलेल तो उद्या सकाळी नसेल. खरा बोलला तुम्ही तळतळ येते महाराज. आज बाप मुलाच्या अंत्यविधीला आहे, काय राहिलं शेवट? मुलगा मला आहे ना, आज रक्ताचं पाणी करून जर मुलगा जात असेल तर बापाने आयुष्यात केलं काय? पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं आहेत आपण. एक मेथीची जुडी घ्यायला आपण अर्धा तास घालवलाय. खरंय का खोटं बोला? पावशेर वांग्यासाठी आपण 4 पाट्या पलटी केल्या आणि 2 रुपये कमी करण्यासाठी आपण अख्खी गुजरी हिंडलोय. आणि आज आपला मुलगा जर आपल्या अरे कंपनीमध्ये नोकरी करताना कंपनीच्या नाश्त्यावर लोकांनी जीवन काढलं. फुटपाथवर झोपलीत माणसं. खेड्यातली माणसं जेव्हा पुण्यात राहायला आली ती काही बंगल्यात आणि भाड्याच्या खोलीत राहत नव्हती. त्यांची कधी गलास फेकून हाणाहाणी नाही, कशी मस्त जगतात. आता काय माहित हो, आणि आपले येडे लग्नाला दिसले नाही हो, ते आपल्या साहेबाच्या विरोधातला माणूस आहे. आणि साहेब पहाटे जेवून गेले, तू बस बिड्यावर. मोठाली माणसं फार हुशार असतात, हा विनोद नाही मला. ती अशी किरकोळ कारकोळ गोष्टीला किंमत देत नाही. मस्त ऍडजस्टमेंट मध्ये जगणार नाही, रिलॅक्स. असं असं हे हा 3 तुला 3 मला, तुम्ही तिकडे या मी इकडे या. आणि आपली येडे कटका हल्ला झाली मारामारी, टिपर का दिला झाली मारामारी. चौघ जण 15 एक दिवसापूर्वी चौघ दारू पेले, जेवायलाच होते कपडे बांधे, 12वीलाच होते, फुल टाईट झाले आणि मोटरसायकलवर बसले चौघ. आता चौथं कुठं बसेल असं कॅरेजवर टांगड्या फाक्या.
चला गल्लीला एवढं धडक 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 दोन्ही बॉल सटकले आणि मी आलो. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. आता काय वांग सांगू का मी? दहाव्याच्या प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटकल्याची ओवी कुठं आहे ज्ञानेश्वरी? खरं आहे का खोटं आहे? काय जीवन आहे हो माणसाचं. पण एक खरं सांगू, जर विचार केला ना आमच्या कीर्तनाचा घरी गेल्यावर झोपायचं नाही डायरेक्ट. एक 5 मिनिटं मी सांगितलेले सगळे वाक्य ऐकले ना, तुमचं मनच तुम्हाला उत्तर दिलं. बापाव कर्ज आहे, पोरानो कर्ज आहे, बापानो कर्ज नाही. बापानं मोबाईल शॉपी टाकून दिली, पोरानं गेम सुरू केली. 3000 लावले 9000 आले, 9000 लावले 41,000 आले, 40 लावले 1.5 लाख गेले. दुकान इकलं, दुकान इकलेली इथं तिघ जण बसले. पहा का कर्ज का, कर्ज करायचं बापानं आणि मजा आणायचा आणि पोराची बाजू घ्यायला येईल. 3 लाख म्हणजे काही लई नाही. खरंय का खोटं आहे? पण उद्या जर माया दाद्यानं काही बरं वाईट केलं ते इष्टीला का? बोला ना बोला, मला का आला पाप करायला? मी आता 31 वर्ष पापच करतोय. इष्टीला का काली लावायची का? ए ए ए ए इष्टीला का काली लावायची का? ए 2 गुंठे इका, पण दाद्याचं कर्ज प्याला इकली, दाद्या मोकळा, दाद्या प्यायला लागला. बाप म्हणला अगं आपला दाद्या तर दारू प्यायला लागला. हे पा तो काही कायम पेत नाही, कधी मधी येतोय, आणि नाहीतरी आपण गेलो सगळं. दाद्यानं आणली कोणची पोरगी घरात आणू द्या. मा दादा किती भाग्यवान आहे. लोकांच्या पोरांना बायको करता बायको मिळालं, माझ्या दादानं कोणची का होईना, पण मी नाही म्हणू बरं का, तुम्हीच बा, तुमचे तुम्हीच म्हणले नाही तर करा माझीच क्लिप. इंदुरीकर महिलांना खाली जाऊन बोलले, होऊ द्या तमाशा. ए ए VIP बंद कर हे मोबाईल. ए आता आहे सगळी माया, इच्छा आणि शरीर एक जणाच्या ताब्यात आहे आणि त्याला आपल्याला कंट्रोल करायचं आहे, त्याचं नाव मन आहे. बस. आणि तुमच्या पाया पडतो, मन श्रीमंत ठेवा, जग मरू द्या.
मन श्रीमंत ठेवा. आणि मग मनाला जर जाग करायचं असेल तर पांडुरंगाचे पाय जर मनाला दाखवले तर ते काय करील?
आता कोठे?